नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये.
तर आताच झाली बघा आंघोळ आणि आज केस धुवायचे होते म्हणून केस धुतले.
जायचं आहे किचनमध्ये. तर आता काय बनवायचं ते बघू. त्या अगोदर बघा बाहेरचं वातावरण किती छान झालंय आणि आत्ता पाऊस पडून गेलेला आहे बघा, खूप सारा पाऊस इकडे पडलाय.
आता आहे श्रावण चालू, त्यामुळे तर काही आपण नॉनव्हेज वगैरे काही बनवत नाही घरामध्ये, तर त्यामुळे काहीतरी व्हेजच बनवायचं चालले, नाहीतर संडेला आमच्याकडे नॉनव्हेज असतं बघा कधी कधी. तर चला आता व्हेजमध्येच काहीतरी बनवून घेणार आहे.
तर इथे बघा इथे काय चालू आहे, इथे आहे डमरू वाजवण्याचं काम. आणि हा जो पसारा आहे ना तुम्ही बघू शकता, जी बोर्डची अवस्था केली आहे, सगळा पसारा जिकडे तिकडे घालून ठेवला आहे. तर सगळ्यांच्याच घरी असं असेल असं मला वाटतंय, कारण लहान मुलं असली की ह्या सगळ्या गोष्टी होतातच. आणि हा कंगव्यानेच वाजवत आहे, कारण मला किती वेळ झालं स्टिक शोधायला सांगितल्या होत्या पण मला काही त्या भेटतच नाहीत. आणि इकडे चालू आहे बघा मोबाईल बघण्याचं काम. कसं आहे, आज पाऊस चालू आहे ना बाहेर, त्यामुळे आज काही कुठे बाहेर जाता येत नाही, काही नाही, त्यामुळे घरीच चाललेलं आहे आपलं. तर असो, तर लागूया आपण आपल्या कामाला. तर मला जेवणामध्ये बनवायचे आहे फक्त चपाती आणि भाजी, त्यासाठीच माझं चाललेलं आहे पीठ चाळण्याचं काम. आणि मी काय करते की जेव्हा जेवढं मला पीठ लागतं ना तेवढंच चाळून घेते. कुणी कुणी काय करतं की गिरणीतून दळून आणलं की ते सगळं जे पीठ आहे ना ते चाळून घेतं, तर ते पण छान आहे, कारण स्वयंपाक करायला थोडंसं सोपं जातं आणि गडबडीच्या वेळेत पण लवकर होतं. तर इकडे आहे ना थोडंसं जाडसर दळून देतात बघा, त्यामुळे डेली एवढा कोंडा पिठामध्ये निघतो. कितीही त्यांना आपण सांगितलं ना की आम्हाला बारीक दळून द्या, तरी पण ते त्यांच्याच पद्धतीने आपल्याला दळून देतात. आणि आपल्यालाही काही ऑप्शन नसतं आणि एवढा वेळ पण नसतो की तिथेच बसून दळण आणायला, त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने आपल्याला बरोबर त्यांना जसं पाहिजे ना तसं दळून देतात. आणि ते चालू आहे बघा चपात्या बनवण्याचं काम.
आणि मी जे आहे ना तर ते याचं उंडा बनवून त्याच्यामध्येच थोडंसं पीठ टाकते बघा कोरडं, आणि त्यापासूनच मग चपाती थोडी फुगते, नाहीतर माझी फुगतच नाही.
आणि आमच्या इथे ना एकदम अशा छोट्या छोट्या चपात्या बनवल्या ना की म्हणतात काय फुलके बनवलेस, म्हणून मी थोड्या मीडियम साईजच्या चपात्या बनवते, कारण आमच्या घरच्यांना अशा चपात्या आवडतात. माझ्या सासरी बघा आणि माहेरी माझी आई खूप छोट्या छोट्या चपात्या करते, तर त्या माझ्या भावांना तशा आवडतात म्हणून, पण मी अशा मीडियम साईजच्याच करते. आणि ही बघा इथे किती फुगलेली आहे ही चपाती. तर जे मी उंडा बनवला होता ना त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं कोरडं पीठ टाकलं होतं बघा, तर अशी चपाती फुगते.
आणि माझ्यासोबत चॅलेंज केलेलं आहे बघा की तुला माझ्या आईसारखी किंवा वहिनीसारखी शेंगदाण्याची चटणी बनवताच येत नाही, तर बघूया आपण मला बनवता येते की नाही. तर खूप टेस्टी लागते बघा. आणि गावाकडे ते कसं शेतात जातात ना आमच्या म्हणजे सासरी घरचे सगळे, तर तेव्हा ना अशी चटणी एक अशी एवढी भरणी भरून ठेवलेली असते. आणि ती कधी कसं भाजी नाही आवडली, काही नाही झालं की ही शेंगदाण्याची चटणी सोबत असली की काहीच टेन्शन नाही, मस्त आपण कधी खाऊ शकतो. म्हणून आमच्या यांना खूप आवडते ही चटणी. पण मी कधी कधी बनवते आणि कधी कधी नाही बनवत, कारण मग ते कसं भाज्या जास्त खाण्यातच येत नाही, ते चटणीच घेऊन खातात जास्त. तर चला मी तुम्हाला बनवून दाखवते बघा, आणि तुम्ही पण एकदा बनवून बघा, खूप छान लागते ही चटणी. तर हे जे शेंगदाणे आहेत ना, मी असे अख्खे शेंगदाणे याच्यावर असे भाजून घ्यायचे हे शेंगदाणे. आता ते जे शेंगदाणे भाजत ठेवलेले आहेत ना, त्याला खरपूस होईपर्यंत भाजायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं थंड करायला ठेवायचं आपल्याला. गॅस बंद करून टाकायचा.
आज आमच्या घरामध्ये आवाज ऐकू शकता किती मोठ्या मोठ्याने आवाज चालू आहे. तर असंच असतं बघा सगळ्यांच्या घरी. तर ही जी शेंगदाणे आहेत ना, मी थंड करायला ठेवलीत आणि हा जो लसूण आहे ना, याला असंच चुरगळून घ्यायचं आणि एकदम असा लसूण सोलून नाही घ्यायचा, असंच हातावर चोळून तसाच तो लसूण या चटणीमध्ये टाकायचा. यानेच खूप टेस्ट येते आणि भरपूर असा लसूण या चटणीमध्ये लागतो बघा, तरच चटणी एकदम टेस्टी बनते. आणि शेंगदाण्याच्या वरचे पण जे साल होते ना ते काढून घेतलेत आणि सगळे साल मी काढले नाहीत, थोडेसेच काढलेले आहेत बघा. तर शेंगदाणे असे याच्यामध्येच कुटणार आहे मी, मिक्सरला वाटणार नाही, कारण मिक्सरला वाटलं ना एवढी छान टेस्ट येत नाही. तर असेच याच्यामध्ये कुटून आपल्याला बारीक करायचे आहेत.
त्याच्यावर बसत नाही, ते रिंग लाईटच लावून
आणि इथेच आता आपल्याला टाकायचं आहे बघा मीठ आणि मिरची पावडर जास्त टाकायची, कारण चटणी ना थोडीशी तिखटच छान लागते ही.
बिगर रिंग लाईट सेटिंग असते त्याच्यावर.
कशी काय.
आणि लसूण, मिरची पावडर आणि मीठ हे तिन्ही एकत्र कुटायचे, खूप टेस्टी ही चटणी होते. आणि आज ना मी माझ्या आजूबाजूचा आवाज जो आहे तो बिलकुल म्यूट केला नाही, तो जशाला तसा राहू दिलाय. तर हे जे कुटायचं आहे ना, तर यानेच मी चटणी कुटून घेणार आहे, कारण माझ्याकडे काही खलबत्ता वगैरे नाही आहे. तर पूर्वी काय असायचं आपल्या लहानपणी की खलबत्त्यामध्ये चटणी कुटायचो, तो दगडी असायचा किंवा पाट्यावर वाटायचो, तर ती चटणी खूपच छान. आणि इथे सिद्धूला पण खूप भूक लागली आणि त्यांना पण खूप भूक लागलेली आहे, कारण ह्या चटणीचा जो वास आहे ना तो सगळ्या घराने घुमतोय. आणि आमचं यांचं जे काम चालू आहे ना ते माझं स्टँड लावून देण्याचं काम चालू आहे बघा, कारण तो मोठा स्टँड ना मी जास्त यूजच करत नाही. माझा जे छोटा स्टँड आहे ना त्याच्यावरच मी माझं काम भागवते, कारण तो मोठा स्टँड लावा हे करा त्यामध्ये खूप वेळ जातो माझा. त्यामुळे ते घरी असले ना की मला थोडंसं मदत करतात बघा स्टँड ते लावायला. तर मी काय तो यूज केलाच नाही अजून जास्त प्रमाणात. तर त्यांचं चालू आहे बघा कसं दिसतंय काय दिसतंय. आणि आता ही जी आपण भाजून घेतलेली चटणी आहे ना ती एकदम थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. ती आपण एक महिनाभर किंवा जास्त पण दिवस हिला खाऊ शकतो आणि प्रवास ते न्यायला तरी खूपच छान आहे बघा.
हम्म? काय झालं सायकलला? बरं बरं. आणि कंटाळा केला होता भाजी बनवायचा, पण म्हटलं जाऊ द्या, बनवावीच लागते. तर इथे लगेच आता कांदा मसाल्याची भाजी बनवणार आहे मी, शेवग्याच्या शेंगा. तर इथे एकदम काळा होईपर्यंत हा कांदा, खोबरं आणि जे आपण मसाला आणतो ना धने, त्याच्यात सगळंच मिक्स असतं बघा. तर तो मसाला इथे एकदम तव्यावर काळा कुट्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि भाजल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, कारण पाट्यावर वाटल्यावर ते छानच होते, पण आता आपल्या इथं पाटा वगैरे नाही आहे, त्यामुळे याला मी मिक्सरमध्ये काढून घेत आहे बघा. आणि आणि याच्यातले जे तीळ आणि खसखस आहे ना, तर ती एकदम अशी ओढून अंगावर येते बघा. तर इथे मसाला भाजून घेतला आहे आणि याला थोडंसं थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं आहे. एकदम असं जसं आपण नॉनव्हेज बनवतो ना, तशी ही भाजी बनते बघा. आणि हे आहेत शेवग्याच्या शेंगाच बनवणार आहे मी तसं तर. आणि हे जे पातेलं आहे याच्यामध्ये मी तेल टाकले आणि तेल टाकल्यानंतर आहे ना, जे आपले बेसिक मसाले असतात ना, तर ते मी पण या तेलातच टाकणार आहे बघा. आणि मसाला नंतर घालणार आहे, कारण मग तरी छान येते भाजीला. असं सगळे मसाले तेलात फ्राय झाले ना की भाजीला तरी छान येते बघा. तर इथे सगळे जे मसाले आहेत ते मी इथे टाकून घेतलेत आणि हा जो वाटलेला मसाला आहे तो पण मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे बघा असं झालेलं आहे आपलं ते मिश्रण आणि याला थोडा वेळ मस्त शिजू द्यायचं आणि शिजल्यानंतर मी थोडंसं टोमॅटो वरून टाकत आहे. याच्यामध्ये जर टाकलं ना टोमॅटो आपण मसाल्यामध्येच, तर ते टोमॅटो काय होतं, बारीक होतं आणि एकदम अशी लाल भाजी बनते आणि आम्हाला बनवायची आहे काळी भाजी. त्यामुळे मी काय केलं, हे टमाटे जे आहे याच्यामध्ये कट करून टाकले आणि कशी दिसते बघा, दिसते ना नॉनव्हेजच्या भाजीसारखी. तर निळी फुलं आहेत तिथे आणि याला शेंगा पण आल्यात. तर किती सुंदर मोठी वेल झाली आणि खूप वरती गेलती, पण हिला आम्ही खाली घेतले, कारण कसं भीती वाटते, हिरवीगार आहे, आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना म्हणून. तर इथे आहे ही जी पालक, ते बघा पालक पाणी घेऊ नको, जाऊ दे, व्हॉइसवरच कर.
बोल बोल.
अजून राहिली थोडी.
बोल परत एकदा.
एकाच झाडाला बघा एवढी पालक निघली आहे.
तू तोडू लाग. तोडू लाग ना. इकडे तोडतो.
बंद केलं. दोनच झाडाची पालक एवढी मोठी निघाली. राहिली पण थोडी आहे.
थोडा थोडा. तेच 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 तेच. हा, थोडा. उपटून नाही घ्यायचं. थोडा अजून थोडा. तोडल्या कुठं टाकले? मामाकडे देऊन, मामाकडे देऊन टाका ना. दे मामाकडे. दुसरं घ्या, उठून. घ्या थोडं. हे पुढचं घ्या. हे झाड घ्या. तसं नाही. बस बस अगोदर.
बापरे, आमच्या घराजवळचं वातावरण बघा खूपच असं हिरवगार झालंय. आणि हे झाड कशाचे बघा ना, याला ना खूप साऱ्या अशा फांद्या बुडाने सुद्धा फुटलेल्या आहेत. तर असंच बाहेर आले होते बघा डोकं विचारायला, तर लगेच आले इकडे आणि बघितलं की झाडाला कशा मस्त अशा फांद्या फुटल्यात खालवर. तर हे झाड कशाचं आहे ते नक्की सांगा बरं कमेंट्स करून. फ्रेश. आणि घेतले दोघांनी पण लेकरासोबत झोके खेळून. आणि तो काही चुपचाप झोका खेळत नाही, पाय इकडे तिकडे करणार, उडी मारणार, असं काहीतरी प्रकार करत असतो बघा झोके खेळताना.
बरं.
आणि आता आजूबाजूला त्याला थोडं पण आम्हाला झोका खेळू दे वाटेन झाले, त्याला असं वाटते की मी एकट्यानेच खेळायला पाहिजे.
सर सर बाल एक मिनिट सर, एक मिनिट. आता व्हिडिओ काढतो. बघा तुम्हाला दिसतंय का?
तर असो, तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका.
दिसतंय का? बघा. आता उभं आहे.
आणि बघा, आता मी इथे झोक्यावर बसले, तर तो मागून येऊन त्याला उभं राहायचं आहे माझ्या पाठीमागे आणि झोका खेळायचा आहे. आणि त्याचे पप्पासुद्धा म्हणतात त्याला उभं राहू दे, पण झोक्यावर बसून असं झोका खेळणं म्हणजे रिस्कीच काम आहे लहान मुलांसाठी, कारण झोक्यावर पडायचं त्याची भीती वाटते. आणि बघा, खाली किती चिखल झालेला आहे इथे. तर काही नाही, दोघा मायलेकरांनी झोका खेळला बघा. आणि आता जोराची भूक लागलेली आहे. तर असं जे आहे ना ते आम्ही आमच्या गावाला गेलो ना बघा, तर खूप मजा असते गावाला. एखाद्या वेळेस मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला, व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye.